आयकॉनिक प्रेमकथेवर चित्रपट. सोलापूरच्या अंजली आणि आकाश यांच्या संघर्षमय प्रेमकथेवर लव्ह you मुद्दू. सोलापूरच्या मातीतील दोन साधे पण असामान्य जीव अंजली शिंदे आणि आकाश नारायणकर यांची प्रेरणादायी प्रेमकथा आता रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. त्यांच्या आयुष्याचा प्रवास जो कधी हास्याने तर कधी वेदनांनी भरलेला होता, आता कन्नड चित्रपट लव्ह you मुद्दू या नावाने प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अंजली आणि आकाश ही जोडी सोशल मीडियावर त्यांच्या गमतीदार आणि मनाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओंसाठी ओळखली जात होती. पण या आनंदी आयुष्यात एक मोठं वळण आलं. अंजलीला अपघातानंतर ब्रेन ट्यूमरचं निदान झालं आणि तिच्या शरीराच्या उजव्या बाजूला पॅरालिसिस झाला. या कठीण काळात आकाशने तिचा हात सोडला नाही, उलट तिला पुन्हा जगण्याची प्रेरणा दिली. तो फक्त पती नाही तर एक खरा मित्र, एक साथीदार ठरला, जो संकटातही तिच्या सोबत उभा राहिला. अंजलीच्या उपचारात, पुनर्वसनात आणि तिच्या आत्मविश्वासाच्या पुनर्जन्मात आकाशचा हात तिच्या प्रत्येक पावलावर होता. या जोडीची हिंमत, त्यांच्या एकमेकांवरील प्रेम आणि न झुकणारा विश्वास यामुळेच दिग्दर्शक कुमार यांनी त्यांच्या आयुष्यावर चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला. या चित्रपटाचं चित्रीकरण कर्नाटक आणि केरळमध्ये करण्यात आलं असून लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आकाश म्हणतो, आम्ही कधीच विचार केला नव्हता की आमच्या आयुष्यावर चित्रपट बनेल. हे आमच्यासाठी एक स्वप्न साकार झाल्यासारखं आहे. ही कथा फक्त एका जोडप्याची नाही, ती प्रेम, संयम आणि विश्वासाच्या शक्तीची साक्ष देणारी कथा आहे. तुम्हालाही ही कथा प्रेरणादायी वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.